कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली. साज सुंदर तरुणी तलाट डोईवर घेऊनी माठ, डोईवर घेऊनी माठ, डोईवर घेऊनी माठ. अनलोक हा झाला बघाट, झाली बघाची पहाट, झाली बघाची पहाट, झाली बघाची पहाट. गार गार वाऱ्याच्या मधात, गार गार वाऱ्याच्या मधात, बाल मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई मथुरेच्या बाजाराला.
वा तात्या, काय गवळणी दिसताय. बोरकर साहेब, हे दृश्य कोकण रेल्वे सारखं आहे. पुढे मांडवी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे जनशताब्दी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे दिल्ली एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
तात्या, याचा उडू काय?
हा
उडव उडव.
काय
थांबा.
मागवा डांब उडवला काय?
का ते डांबा उडवणं काय?
त्या उडवल्यावर कळेल तुला काय उडवला.
सॉरी.
सॉरी काय टाकीन बालका पाडून.
एवढा कांड्यावर येऊ नको. मागव मागव.
तर आता नवीन शब्द काय, फाळका पाडून?
त्या पाडल्यावर कळेल तुला.
Yes, sorry.
डांबा फुडणं उडतो, फालका मागणं पडतो. ए माझ्या व्यवस्थित बाई माणसाला उभं राहा. आता शूटिंग करायला आलेला आहे, तुम्हाला कळत नाही काय?
तात्या,
हा
ही बाई माणसं नाहीये.
तुला का काय तू ही बाई माणसात आहे, पण आज माणसा बाई आहे. येस, सगळे येस. व्यवस्थित राहा बाई. तुम्हाला कळत कसं नाही रे? हा, त्याला कळता कामा नाही. तुम्ही दिवसा खणीवर जाता होते.
ए.
बाई माणूस जरा नाजूकपणा आणा. का हा ताटावल्या उभा आहे?
चला भया सगळ्या आमच्या गवल्यानी काय मुरडतोय बघ. काय नाही जाहीर होत नव्हता, चायपाणी झाले ना परवा, का म्हणतो मिठीच काढणार नाही. होय, वेडा जसा भाजतात ना तसा धरली चौघा जणांनी आणि मिशी काढायला लावली. नाही लय रात्री लय नाचवला ना आम्हाला, आता जरा सोडणार नाही त्याला आता. जवळजवळ रात्र गेली मिशी काढण्यात त्याची.
असू दे तात्या, आता आलाय कुठनं माहिती आहे ना?
हा होय होय असू दे, पण लय खाजीवर आहे. तुम्हाला सांगतो, हा सगळा चेष्टेचा विषय हसण्याचा, पण होई सगळी पोरा जी आहेत ती सगळे सगळे कामाधंदा करणारी आहे. उद्या सकाळी तुम्ही बघितलं ना, आठ वाजता फोन केला ना, सगळे आपापल्या कामावर हजर असतील. रत्नागिरीत पण का तिकडे चष्मेवाला आहे ना, त्याची पण चायपाणी खरोखरची झालेली आहे. होय, त्यामुळे आता काय कसं, हा तर ता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, लोकांचं कम्प्युटर कम्प्युटर रिपेअर करतो. हा पोर हल्लीच कोकण रेल्वेत लागला कामाला, तिकडे गुजरातीत आहे, पण त्याची खास एवढी मरतो का मुंबईच्या शोला ट्रेन नाही येतो. व्हाया पण पोरगा आहे, त्याचा स्वतःचा धंदा उद्योगधंदा आहे, दुकान आहे. व्हाया आमचा एसबीआय लाईफ इन्शुरन्स मध्ये कामाला आहे. तिकडे माग हा विश्वास, ह्याचा पण स्वतःचा बिझनेस आहे. हा झिंग्या मागापासून दारू प्यायला हरत करत होता ना, आता मास्तर आहे शालेवर. त्याच्या बाजूला त्या कोटक बँकेत कामाला आहे. हा आमचा पोरगा आहे, त्या शिकतोय आता हळूहळू. त्या दुसरा रवी गोंडबरे आहे, त्या पण आयसीआयसी बँकेत आहे. त्याच्या बाजूला त्या पण कोटकवालाच आहे, त्या पण आयसीआयसी बँकवाला आहे. हा दोघं, हा इथला ढोलकीवाला आहे, त्या लोकांच्या गाड्या ओढून आणतो. हे रिकव्हरीवर आहे, काय आहे ना, लोन घेतात कोण फेडला नाही का घेऊन येतो. त्या बघून ठेवा, हा चेहरा नीट लक्षात ठेवा, गावाकडनं तुम्हाला फोन येऊ शकतो. हा आमचं मंगेश चव्हाण मोठा जाबर माणूस आहे, पकवाजी वाजण्यात एक्सपर्ट, बऱ्याचशा भजनी कलावंतांना भजनी बुवांना साथ करायला असतात. दैनिक तर, तरुण भारतमध्ये ते आहेत कामाला. हा इकडे मंगेश मोरे, म्हणजे फसलेला माणूस. आम्हाला सांगितला सत्तर हजाराची वस्तू घ्यायची, म्हणजे उमर साहेब खरोखर सांगतो, एवढा हैराण केला नाही त्याला गावात आल्यावर. सत्तर हजार रुपये घेऊन गेला बायकोकडनं आणि घेऊन आला वस्तू काय, ही फली. पोराने खुल्यात काढली, अरे सत्तर हजार घातले, चांगलं दहा बारा करत तरी घेऊन यायचे, दोनच गालाने पाडला, काय करतील. हे मंगेश मोरे दैनिक सकाळमध्ये आहे. हा वय आहे त्या भेंडाळला जरी वाटत असला तुम्हाला तरी सगळ्यांच्या तरुण माणूस हा आहे, स्वतःचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे.
का दुसरा आमचा मावशी करतो का तुम्हाला ठाव असेल, हल्लीच हवा उद्या झी मराठीवरचा आहे त्याच्यावरती पण का गेलेला आहे, शनिवार रविवार दिसत असेलच टीव्हीवर तुम्हाला. आणि मी स्वतः सुनील बेनकले, तात्या गावकर म्हणतात. तर हा सगळा जुलून आणलेला आहे, म्हणजे खाजे मुलं सगळं हा होत आहे. तर हा विषय काय, ह्या सगळ्या गवळणी आमच्या मथुरेच्या बाजारात निघालेल्या आहेत, पण त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो.
मग कशाला आलेल्या ह्या?
ते घ्या याला.
नाहीसाच करायचं, मला पण इथेवला नाही मागा असेल ना. अरे काय थांब ना जरा, कशा त्यांची कल काढतोस आहे, नाहीसा करतील एका क्षणात तुला.
सॉरी सॉरी.
म्हणून मग त्या रस्ता दाखवण्यासाठी आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
म्हातारी आणि मावशी.
हा, आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी, ग मावशी ग मावशी.
हा कशी? तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
हा, आता आल्यावर बघ. हा, आमची मावशी येते ती कशी, अशी.
कशी?
रडतय रडतय बाल माझं रडतय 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 बाल माझं रडतय, कोकण कोकणी झाला कोकणी झाला, येते येते पोरी बाजाराला, कोकण कोकणी झाला, येते येते पोरी बाजाराला.
वा, नऊवारी साडीतली मावशी पाहूया कशी दिसते.
लांब जरा सहजा उभा राहा, जवळ गेलास तर बाल गंधर्व दिसेल तुला.
का का तात्या? बाल गंधर्व तरी पण तात्या पाहतो.
हो हो, मजा जग
यस, मावशी कशी दिसते.
डोलं करपाटतील बघ आता तिकडे बघ.
तात्या, शिवराम मावशी.
हा हा शिवराम भाय. आता त्या मावशीचं बे असा वाय जरा सामने उजेडा दे रे. मावशी मावशी राजाच्या भूमिकेत नाही. हा कसं झालेलं आहे तुमचं, जरा दोन लागले ना मागं पिसळ का लगेच दाबीने फपावतो तुमचा. नमानात ये, नमानात ये. काय सांगतोय मी तुला?
राजा गरवेला मीच करतो, आजच मावशी करतो.
हा काय सांगतोय मी तुला, तुला दोन रुपयाचा बिलेट खाऊ मागलं ना, काय खडसारखी दाढी ठेवली सर, ओळखला त्या तुला.
एवढं पण करत नाही. हा मग अरे पण इज्जत आपली जाते.
त्यानं ओळखलं ना, मग तू का तरपासतो?
दोन रुपयाचं बिलेट नाही तुला खेळ लावला.
बिलेट गावलं पण एकच मंडळाचा बिलेट आणलेला.
मग हो आणताव ना पण मग.
हा पहिले चौघ वापरता आणि शेवट माझीकडे येत. खरखर घाल घाय त्याला.
हा असू दे असू
असू दे ना, सगळ्यांसमोर येऊ दे ना आता. आता का लपवा लपवी?
असू दे असू दे.
अरे त्या साबण आहे दाढीचा, तोंडाला फेस येतो पण त्याला कधी आजपर्यंत फेस आली नाही.
होय होय हो असू दे
शपथ.
असू दे, सगळ्या समोर कशा काढतो.
अरे पहिल्या आधी नाटकाचा मेकअप करण्याच्या आधी दोन तास एक फेस काढायला ठेवायला लागतो.
असू दे असू दे असू दे.
नाही नाही मग सांगू दे ना. एक लिपस्टिक सगळी वापरतात. अरे दारूचा वास तिला यायला लागलाय. मला कलर काय हा काय होत आहे?
ए उद्या तू कशा लिपस्टिक लावायला लागला? हा
त्या संकासूर घालून बघ लोणचं मारताय आज सगळं.
असू दे असू दे, काम झालं वाईट. सगळं कशा सगळ्यांसमोर काढतो आहे?
नाही नाही मग मी बोलला की तू हसण्यावर घालवतो.
असण्यावर होय होय असू दे, काय शूटिंग करतोय सगळीकडे नेल. ऐक ऐक ऐक, एवढा काय पासतो कसा घाबरतो कसा?
माकडे माझी अवस्था काय झाली ती माझी मला माहिती आहे.
काय काय झालंय का?
मी कसं तयार केलं काय तर मला तू वरत्या सांगतोस आहे, ह मी दाखवतात न दाखवतात, आम्ही काय उघड्यावर पडली ना.
हो हो काय? होय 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 होय, एवढं घाबरतोस कशाला? मी हाय ना, काळजी कशा करतो साहेब?
तू हाय म्हणूनच मला किती आहे.
काय किती आहे? हा
या पावसातनं ह्यांनी कपडे आणली नाही.
हा
बघ जा फाटी बॅगा शेणकोला
काय सांगतो का?
ओ सगळी पोते बरं अशी परिस्थिती आहे तिची.
काय झालंय का? मूल मुद्दा सांग ना.
कपडा त्या बॅगेत बघ जा सगळे.
का काय काय
माझा बलाऊज तू सांगतोस आता मावशी जर बलाऊज कुठं आहे?
हा कोणतं घातलं झालं?
हा बेगत एक मडगं गावलं तर घातलं.
असू दे, काम झालंय ना.
काम झालं काय?
मग जाऊ दे साहेब.
अरे तिथं हालवाल्यानी चाय पाठवली, बालूमामानी चाय पाठवली ना.
बरोबर माने
आता तिथं नेहमी आणता म्हणतात नाही कसं म्हणणार.
बरोबर.
म्हणाले हे बघा चहा कशी आहे. म्हणजे फक्त तोंडाला असा प्याला सार ठसका गेला, सगळी बटना उडाली.
अरे माझा पावला. हा हा काय?
बलाऊची सगळी बटना उडाली.
अरे पेशर आला सर, वाढता अंग आहे ना तुझा.
प्रेशर काय आता काय वाटतं तू काय
मग आता कशावर आहे?
आता पिनावर ठेवलं सगळं.
काय सांगतो काय?
पिन उभी आहे तिथपर्यंत काम चालू, आडवी झाली सगळं मोकलं,
हा हा आताच मोकला. असू दे असू दे असू दे. बघ आता किती पण काय खॉक येऊ दे ना तर ठॉक येऊ दे, तोंडावर हवा काढू नको बरी.
काय तात्या सांगताय, हवा आली तर जाणार कुठनं?
ती खैली गंध पण काय, पण तोंडावर काढू नको. हा सगळ्या गवळणी मथुरेच्या बाजारात निघाली. आज त्यांची चांगली विचारपूस करून टाक.
सगळं अगोदर संपवलं. जर मी घेतो तर आपण घेतलं, आणि आता मला सांगतो तू वाढव, मला जमल काय?
हो ना?
चांगली विचारपूस कर, कोण हायला नको. जेवढा होता तो सगळं माझं वापरलं. आता तुम्ही तिथं साथीदार आहात. माझा स्टॉक कमी नाही आहे, तू काळजी करू नको.
काय आहे मावशी विचारपूस?
विचारपूस म्हणजे उंदीर घुस कसं असतं तसं नाही आहे, त्या वेगळा विचारपूस म्हणजे तू घेतलंस काय, नेसलंस नाही.
हा विचारपूस. हा म्हणजे ॲटम वगैरे.
नाही, शब्द चांगला. आता ह्या आमच्या गवलणी आहेत, मग ह्या गवलणी काय घेऊन जाणार?
येस. हा
मथुरेच्या बाजाराला सगळं आपला पदार्थ विकायला घेऊन जातात.
बाजार एकच.
बाजार आजपर्यंत आम्हाला एकच सांगितलेला आहे, आमची हिंमत नाही बदलायची अजून, त्यामुळे सगळं तिथंच जातात. तर त्या मथुरेच्या बाजाराला नेलेली आहे आणि निघालेली आहेत आणि मग काय कोणी घेतलं त्याची विचारपूस असते.
हा येस.
असं आता ही जी सगळी आयटम मंडळी यांच्या मुलं, माझ्या मुलं नाही, शब्द ह्याच पहिला आणला.
ए
तर ही आमची सगळी गवलनी मंडळी आहे. आता निघाली काय काय सांग. आता ही आमची चंद्रा.
चंद्रा.
हा चंद्रा, सगळं सांगायचं काय घेते, ये पुढे ये.
मावशी हे कॅटवॉक काय असं?
कॅटवॉक नाही, हा पंक्चरवाल्याकडे काम आहे.
मग पंचरवाले
त्या हवा मारीत असतो दिवसभर.
दहा रुपये दे.
दहा रुपये कसे?
आता कुठं हवा भरली सा? आता डायलॉग बदलायचे, आता बाई माणूस. मुराडा आठ नंबर आहे. हा तर माहीत जा
या चंद्रा बाई माणूस.
काय घेतलंस तर सांगायचं फक्त. आता ऐक.
मावशे मी घेतलंय पातळ परपरीत दूध.
हो
काय काय काय
पातळ परपरीत दूध.
मावशी, हा नवीन प्रकार पातल परपरीत.
नाही, हा जुनाच प्रकार आहे, पण त्याची म्हैस आहे ना, ती पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली की वाईट परपरीत दूध.
हा अरे वा, पातल परपरीत दूध.
त्याचीच गावत.
या चंद्रा जबरदस्त.
हा दाखवू नकोस, त्या दूध टाकून पडेल, त्याची वेल जवळ आली.
आता
चंद्रा कशी आहे पण आहे की नाही?
या जबरदस्त.
आज जरा गिराण लागलंय, असू दे. हिरा हिरा ये बघू पुढे.
हिरा या हिराबाई. मावशी हा कोणत्या खाणीतला हिरा?
हा खाणीतला नाही, हा आमच्या मुंबई गोवा हायवेच्या वेळी गावला
असं
ना. शपथ सांगता, त्या मशीनवाला टक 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 करीत होता आणि अचानक त्याचे डोळे दिपावले.
का?
हिरा आला बाहेर दगडीत.
हा
मग ता घेऊन आला. त्या म्हणाला, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा.
हा
मी म्हटलं बघू बघू बघू. आता म्हटलं ठेवायचा कुठे?
हा येस.
काही आणलेला.
हे त्याला का सांगतो काय
त्याला काही कळत नाही.
ह्यांना कळलं ना?
त्यांना कळलं असं, पण तू माझी ब्लॅक चिल्ड्रेन आहेस.
मग
तिकडे सोळा वर्ष हायवे होत नाही, इकडे हा गोरा होत नाही. शपथ सांगतो, जेव्हा हायवे पुरा होईल तेव्हा तुला पण आम्ही घासवू. हरकत काय घेतलंस तर सांगायचं आणि लक्षात ठेव.
मावशी, ही बाई माणसं नाही.
येणार काय, हे बाई माणसाचं आहे, पण आज माणसावारी आहे. माणस
तू मागे ये, तुला दाखवतो नंतर.
माग नको, त्याला अंदाज लागला आहे.
नको
माग आला तर तडफडून मरल का? आत्ताच सांग इथं काय घेतलंस तर व्यवस्थित पद्धत आणि काय घेतलंस तर सांगा. भारी दिसतोय.
येस, हिरा.
हा जरा उजलेल का असू दे.
असू देऊ.
नको नको दिसा हवा.
मावशे मी घेतले दही.
आहा, काय काय घेतलं?
काय
दही.
ऐकलंस ना काय घेतलं?
काय दही.
हलव नको, ताक होईल त्या बाजूला.
मावशी पहिली काय काय पाताल परपरी दही, तिसरी तारा.
दुसरी तारा. हम्म तारा ये पुढे ये.
येस, तारा. मावशी, ही गवळण कोणत्या जिम मध्ये जाते?
हम्म जिम मध्ये नाही, खाण्यापिण्याचा घरात काहीच अभाव नाही, भरीतच आहे.
हा असं तुमचं तारा नाव का?
ती तारासारखी लांब ना, मनात आलं तर आम्ही कधी कधी गुंडाळून पण ठेवता, गाडीतच आहे बाहेर कधी कधी.
येस येस
तारा झेपल ना, अख्ख्या कार्यक्रमात एकच शब्द आहे, न घाम येता बोलायचं नाही जायचं. काय घेतलंस तेवढं सांगायचं, घाबरायचं नाही, लक्षात घे. हा काय घाबरू नको, मी आहे. हा आता सांगेल काय घेतलं. हा हा
येस, तारा.
मावशे मी घेतलं ताक.
हा मोकला झाला.
काय काय काय?
काय म्हटलंस की मेला जाणार नाही. काय घेतलंस? घाबरू नको, माईक मिळाला आज तुला. काल एक पण डायलॉग भेटला नव्हता पावसाला, माहिती आहे ना? घे आज घे. काय घेतलं? हा काय घेतो ना?
मावशी मी घेतलं ताक.
मागे जाते ती, ताक घेतला नाही तिने.
Yes yes.
हा पण खरोखर गुजरातला कामाला रेल्वेत ट्रेन मध्ये घाबरत नाही, इथं आल्यावरच चढला घोर. पण अभिनयाची जी खाज आहे ना ती हीच. आणि ही राधा.
आता राधा. येस.
होय, काय घेतलं सांग. ये.
कमान राधा, कमान.
माझं मी कमवतोय, तुझं तू कमव.
ए, काय काय काय
कमव म्हणतो.
काय रे?
प्रोत्साहन दिलं, प्रोत्साहन.
फरसान, चला चाय आणा.
काय? ए काय वाड्या
चेरप चेरप.
थांब ना, थांब ना जरा. मुला तुझं भाषा वेगळी, ह्याची भाषा वेगळी, असं काय
नाही तर काय कशा वा किती वेळ जातो साहेब? Hey, what are you doing here? That is the person, not on the bus also. This is the fertilizer of the engineering. I don't want to international follow up, understand?
या ओके.
आता काय सांगितलं?
तर त्याची माझी भाषा आहे.
ते दोघं एलेल बोंबील झालेले आहे.
काय एल एल बोंबी?
बोंबील शिक्षणाची वेगळी पदवी आहे त्यांची.
हा हा.
आणि लक्षात घे, देवान असाच केलेला आहे, सुंदर दिसणाऱ्याला अक्कल असल असं काही नाही जगात.
ए
तुला नाही माहिती तू तर मेल्या लागा. आज लक्षात ठेवता सगळं शूटिंग करून चाललाय आणि जगात तुझं सगळीकडे जाणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित घे काय तर. हा?
वा मावशी, आज काय राधा दिसते.
हा. आज
मेकअपचा खर्च सगळा इकडेच दिसतोय.
मेकअपचा नाही, मुलात बियाणंच पॉवरफुल.
ए मावशी, काय
त्यांना तोंडात येतं रे कधी कधी असं नाही नाही कसं आहे माहितीये, घरानं चांगलं लागतं ना, मेकअप नाही, मुलात माणूस चांगला आहे. हा, काय घेतलं असतं सांग बघू.
मावशी, मी घेतला खवा,
ओ शबास,
हा
ज्याला कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्याने खावा आणि खाऊन झाला की ऑनलाईन राहावा.
हा ए, ए, ए. शाबास.
झालं तुमचं, जागेवर जावा.